नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आपल्या shraddhas channelमध्ये. आज आपण बनवणार आहोत काश्मिरी दम आलू. अगदी लाल झणझणीत अशी आणि तेवढीच स्वादिष्ट रुचकर, अगदी आपण रेस्टॉरंटमध्ये खातो, कुठल्याही हॉटेलमध्ये खातो अगदी तशी आता घरच्या घरीच आपण बनवूया. तर व्हिडिओला पूर्णपणे बघा, अजिबात स्किप करू नका. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सोबतच सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काश्मिरी दम आलू बनवण्यासाठी मी इथे अगदी छोट्या साईजचे दम आलू घेतलेले आहेत. हे उकडून घेतलेले आहेत, तुम्ही कच्चेसुद्धा घेऊ शकता आणि त्याचे साल काढून अशा पद्धतीने करून घ्यायची. याच्यापेक्षा छोट्या साईजचे सुद्धा दम आलू मिळतात, तर मी थोडे त्याच्यापेक्षा थोडे मोठ्या साईजचे घेतलेले आहेत. तर उकडलेल्या आलूला मी असं फोकच्या साहाय्याने छिद्र करून घेत आहे, जेणेकरून आपण फ्राय करू किंवा ग्रेव्हीमध्ये टाकू तेव्हा आलूच्या आतपर्यंत सेंटरपर्यंत ते ग्रेव्हीचा मसाला जाईल, तर म्हणून आपण असे त्याला छिद्र करून घेऊया. कच्चे असल्यास आलू तरीही तुम्हाला फोकच्या साहाय्याने तुम्हाला छिद्र करावे लागेल, नाहीतर काय होणार ना, जेव्हा आपण दम आलू जेवण करताना आलू तोडू चपातीने तेव्हा ते आतमध्ये तसाच पांढरा शुभ्र राहतो, त्याच्यापर्यंत मसाले हे जात नाही. तर आता आपण करूया त्याला फ्राय, म्हणजे शॅलो फ्राय केलं तरीही चालेल किंवा तळून घेतलं तरीही चालेल. अगदी बदामी कलर येईस्तोवर आपल्याला आलू जे आहे ते तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही कच्चे आलू वापरत असाल तर अगदी त्याला खूप शिजू द्यायचं, म्हणजे अगदी लाल करायचं. आणि जर तुम्ही उकडलेले आलू घेतले असेल तर त्याला तुम्ही थोडं लाल कलर येईस्तोवर किंवा तांबूस कलर येईस्तोवर, म्हणजे तुम्ही बघू शकता असा गोल्डन कलर येईस्तोवर फ्राय केलं तरीही चालेल. तर अगदी जर खूप छोटे छोटे आलू घेतले ना तर त्याचे साल काढायला वगैरे खूप जास्त अवघड जातं, त्यामुळे मी थोडे त्याच्यापेक्षा मोठे साईजचे इथे आलू घेतलेले आहेत. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये जसं खाताना सेम तशी भाजी होते, खूपच भयंकर असे स्वादिष्ट टेस्टी अशी भाजी होते. कारण बऱ्याच जणांना काय ना आलू हा पदार्थ अजिबातच आवडत नाही, त्यांना आलूची कुठलीच भाजी आवडत नाही, सुकी असो ग्रेव्हीची असो काहीच नाही. पण मी शुअर आहे या गोष्टीसाठी की तुम्हाला ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही दम आलू कराल तर तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही मस्तपैकी दोनच्या जागी चार चपात्या फस्त कराल. तर आता आपल्याला मसाल्याची प्रिपरेशन करून घ्यायची आहे. तर दम आलूला छान असा लाल रंग येण्यासाठी इथे मी बेडगी मिरची भिजत घातली आहे. सोबतच काही जे काजू असतात आणि मगजबी असते ते मी इथे टाकून घेतलेले आहे आणि भिजत घातलेलं आहे तीन ते चार तास साधारणतः. आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं पाणी टाकलं तरीही चालेल आणि अंदाजे प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला किती व्यक्तींसाठी करायचा आहे मसाला.
तेवढा. तर मी इथे जास्त काही नाही, आठ सात आठच काजू घेतले आहे आणि साधारणतः एक चमचा मगजबी भिजत घातलेलं होतं, बस तेवढंच घेतलेलं आहे. जास्त जर तुम्ही काजू आणि मगजबी घ्याल ना तर भाजीचा कलर थोडा पांढरा येईल. आपल्याला पांढरा कलर नको, आपल्याला पाहिजे लाल बुंद कलर. तर बघू शकता अशा पद्धतीने अगदी लाल भडक पेस्ट तयार करून झालेली आहे आपली. जर तुम्ही मिक्सरला वाटत नसाल, पाट्यावर वाटला तरी चालेल, खूप जास्त स्वादिष्ट भाजी होते. पण माझ्याकडे पाट अवेलेबल नाही आहे तर मी मिक्सरला वाटून घेतला आहे. आता आपण करून घेऊया ग्रेव्हीची प्रिपरेशन. तर लोखंडी कढईमध्ये मी छान तेल गरम करून घेतलेले आहे. अगदी थोडं तेलामध्येच मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी शहा जिरं टाकून घेतलं आहे, जे मसाल्यातलं ते जिरं असतं. नसलं तर आपलं साधं जिरं टाकलं तरी चालेल. थोडी मी कलमी टाकलेली आहे आणि थोडी आपली विलायची टाकलेली आहे आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहे, ओबडधोबड चिरून घेतलेले आहे आणि ते आपल्याला छान असं खरपूस लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी छान तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे, मसाला कच्चा राहायला नको अजिबातच. आणि कुठलीही आपण हॉटेल स्टाईल, restaurant style जर आपल्याला ग्रेव्हीची भाजी बनवायची असेल तर कांदा टोमॅटो जास्त भरपूर प्रमाणामध्ये वापरला जातो. इथे छान लाल कलर असलेला टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला. दोन मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा मी जाडसर चिरून घेतलेले आहे आणि कांदा अर्धा भाजत आला की तेव्हा आपल्याला टोमॅटो टाकायचे आहे. म्हणजे कांदा थोडा भाजायला वेळ लागतो आणि टोमॅटो नाजूक असतात तर लवकर भाजल्या जातात, त्यामुळे थोडं लेट टाकायचं आहे. तुम्ही याच्यामध्येच आलं आणि लसूण टाकू शकता, भाजून घेऊ शकता, सेपरेट टाकलं तरीही चालेल. आता मसाला थंड होऊ द्यायचा आणि मिक्सरला वाटून घ्यायचा. पाणी न टाकता वाटून घेतल्यास फारच चांगलं. जर तुम्ही पाणी टाकून वाटून घेतलं तर तेलामध्ये जेव्हा आपण मसाला टाकतो ना तेव्हा खूप जास्त तडतडतं, ते तेल उडतं आणि सगळा गॅसचा ओटा आपला खराब होऊन जातो. आता आपलं सगळं काही रेडी आहे. आता आपण करूया ग्रेव्हीची तयारी म्हणजे भाजीची प्रिपरेशन. तर त्याच जे आपण आलू फ्राय केले होते त्याच तेलामध्ये आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलं दोन पळी आणि जिरं मोहरी छान तडतडू दिलेलं आहे. छान तडतडू द्यायचं, अजिबात कच्चं ठेवायचं नाही. छान जिरं मोहरी तडतडलं की त्याच्यामध्ये जो आपण कांदा टोमॅटोचं जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते आपल्या हिशोबामध्ये आपण टाकून घ्यायचं. म्हणजे किती व्यक्तींसाठी आपल्याला करायचं आहे स्वयंपाक त्या हिशोबात आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. मी पूर्ण वाटण नाही टाकलं आहे, त्यातलं अर्धं वाटणच टाकलेलं आहे. छान आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. करपायला नको, जळायला नको आणि तेल सुटेपर्यंत छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकायची, म्हणजे ग्रेव्हीमध्ये ना खूप छान असा कोथिंबीरचा कलर दिसतो. छानपैकी तेल सुटलेलं आहे. गॅसची पावर आता मंद ठेवायची आणि आता त्याच्यामध्ये घरगुती सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. जसं की हळद झालं आहे अर्धा चमचा, मी एक चमचा इथे धनेपूड टाकलेली आहे, मीठ टाकून घेतले. आता टाकलं तरी चालेल, नंतर टाकलं तरी चालेल.
थोडा मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. सोबतच आपलं जे तिखट असतं लाल मिरची पावडर ते टाकून घ्यायचं आहे. अगदी झणझणीत करायची असेल तर तुमच्या हिशोबात तुमचं घरगुती तिखट किती जास्त झणझणीत आहे त्या हिशोबात टाकून घ्यायचं आहे. इथे टाकलेला आहे मी काळा मसाला, हा सुद्धा घरगुतीच आहे, जो घाटा मसाला किंवा काय इथे वेगळं नाव पुण्यामध्ये वेगळं म्हणतात त्याला, तर तो घाटी मसाला टाकून घेतलेला आहे. आणि जी आपली एक बेडगी मिरचीची पेस्ट टाकून घेतली होती आपण करून घेतली होती ती पेस्ट मी इथे दोनच चमचे टाकून घेतलेली आहे. आणि बस एवढे मसाले खूप झाले. तसेच आपण जगभर मसाले टाकून घेतलेले आहे याच्यामध्ये आणि छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आत्ताच बघू शकता की किती लाल कलर आलेला आहे, अजून तर भाजी व्हायचीच आहे. आणि जो आपण कच्ची कोथिंबीर टाकतो ना तेलामध्ये ती खूप छान लागते, म्हणजे ग्रेव्हीमध्ये त्याचा कलर खूप छान दिसतो. आता तुम्ही बघू शकता साईडला पूर्ण तेल सुटलेलं आहे, मसाला छान आता तेलामध्ये आपला भाजून झालेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे जे आपण तळून घेतलेले आलू होते ते टाकून घ्यायचे आपल्याला, तर बघू शकता. आणि याच्यामध्ये ना जर तुम्हाला खूप जास्त असं छान असं लाल कलर किंवा कट किंवा असं छान लाल रस्सा पाहिजे असेल तर नेहमी लक्षात घ्यायचं ग्रेव्हीची भाजी करताना गरम उकळतं पाणीच टाकायचं ग्रेव्हीला, थंड पाणी टाकायचं नाही अजिबातच. तर तुम्ही इथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, एकदम नाही टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. आणि इथे कारण मी बॉईल केलेले आलूचा उपयोग केलेला आहे त्यामुळे मला पाणी कमी लागेल शिजायला. जर तुम्ही कच्चे आलू घेत असाल तर शिजायला पाणी जास्त लागतं, तर त्या हिशोबात तुम्ही पाणी टाकायचं. थोडंसं आता आपण वाफ काढून घेऊया, कारण जे दम आलू असतात ते अगदी पातळ ग्रेव्ही नसते, थोडे दाटसर असते, म्हणजे तुम्ही भातासोबत वगैरे खाऊ शकता. तर बघू शकता किती छान असा लाल लाल कलर आलेला आहे. कुठलेच आपण फूड प्रिझर्वेटिव्ह किंवा कलर्स किंवा कुठलंच काही असं टाकलेलं नाही आहे, फक्त आपण जे घरगुती मसाला तयार केलेला आहे आपण त्याच्यापासूनच दम आलू तयार करत आहे. ग्रेव्हीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती मऊसूद झालेलं आहे आणि किती शाईन आलेला आहे त्या ग्रेव्हीला. खूप छान असं दम आलू लागतो. पुष्कळ जणांना आलू हा असा प्रकार आहे जो आवडत नाही, कारण तो गोडगोडसर लागतो म्हणून. पण तुम्ही जर अशा पद्धतीने दम आलू कराल तर बापरे, कढईवर जरी भाजी करून ठेवली तरी ती दुपारपर्यंत फस्त होणार. मी तर नेहमी दोन टाईमची भाजी करून ठेवते, म्हणजे मन भरून पोट भरून आपल्याला खाता येईल. छान वाफ काढून घ्यायची, थोड्या थोड्या वेळाने बघत राहायचं, करपू द्यायची नाही आहे भाजी. आणि तुम्ही बघू शकता लाल जो आपण तेल आहे ते किती छान आलेलं आहे. खूप जणांना भाजीचा कलर पाहूनच भाजी आवडते, म्हणजे टेस्ट करायच्या आधी आधी कलर बघतात की भाजी कशी झालेली आहे आणि त्याच्यावरनं ते जज करतात की हां भाजी छान झाली असेल. तर आमच्या विदर्भामध्ये तर लाल कलर पाहिजेच पाहिजे भाजीला, आणि तर्रीदार किंवा अशी तेज भाजी पाहिजे, तर तशीही झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मस्त बारीक चिरलेली. आणि जर आपला घरगुती काही कुठला मटन मसाला, चिकन मसाला किंवा कुठलाही खडा मसाल्याचा पूड केलेली असेल तर ती तुम्ही वरून टाकू शकता. ऑलरेडी आपण खूप सारे मसाले टाकलेले आहे, नाही टाकले तरीही चालेल, पण तुमची इच्छा, जर तुम्हाला आवडत असेल मसालेदार खायला तर छान कुठलाही चिकन मसाला वगैरे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आणि आपली भाजी जी आहे ती बनवून रेडी आहे. गॅस मी बंद करते. तुम्ही बघू शकता लाल लाल कलर झालेला आहे भाजीला, झणझणीत झालेली आहे अगदी.
आणि बस, जर तुम्ही संडेला नॉनव्हेजच्या ऐवजी जर ही भाजी कराल तर क्या बात आहे, एकच नंबर झालेली आहे. बघा तुम्ही तुम्ही भाकरसोबत खा किंवा चपातीसोबत खा किंवा भातासोबत खा, भाजी ही एक नंबर चविष्ट झालेली आहे. वाह क्या बात आहे, काय कलर आलेला आहे बघा. आज झाली की नाही एकदम हॉटेलसारखी, एकदम रेस्टॉरंट स्टाईल. चला आता भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.